राजर्षी शाहूंच्या विचारांचा वारसा आजही समाजाला दिशा देतोय आणि त्यांच्या धोरणांवर चालणं हीच खरी शासनाची जबाबदारी आहे, असं मत आमदार सतेज पाटील यांनी व्यक्त केलं. राजर्षी शाहू महाराज संक्षिप्त चरित्र या पुस्तकाचं प्रकाशन आणि पद्मजा पवार प्रेरणा पुरस्कार वितरण सोहळ्यात ते बोलत होते. हा सोहळा कैलासवासी सौ हौसाबाई पवार चॅरिटेबल ट्रस्ट, राज प्रकाशन आणि राजर्षी शाहू अध्यासन यांच्या वतीनं पार पडला. पेटंट, सहकार, उद्योग आणि कृषी या सर्व क्षेत्रात राजर्षी शाहू महाराजांचं योगदान विलक्षण आणि दूरदृष्टीपूर्ण होतं. आजच्या राज्य सरकारनं त्यांच्या धोरणावर चाललं पाहिजे, असं आवाहन आमदार सतेज पाटील यांनी केलं. ते राजर्षी शाहू अध्यासन, राज प्रकाशन आणि कैलासवासी सौ हौसाबाई पवार चॅरिटेबल ट्रस्टतर्फे आयोजित राजर्षी शाहू महाराज संक्षिप्त चरित्र पुस्तक प्रकाशन आणि पद्मजा पवार प्रेरणा पुरस्कार वितरण समारंभात बोलत होते. या कार्यक्रमात गडहिंग्लजच्या माजी नगराध्यक्षा प्राध्यापक स्वाती कोरी यांना पद्मजा पवार प्रेरणा पुरस्कार प्रदान करण्यात आला. प्रास्ताविक प्राचार्य डॉक्टर जे के पवार यांनी केलं. त्यांनी शाहू, फुले, आंबेडकर यांच्या विचारांचा समाजासाठी असलेला प्राणवायूसारखा महत्त्वाचा संदर्भ दिला. पुस्तकात शाहू महाराजांच्या जलनीती, कृषी धोरण, पेटंट नीती, बालविवाह प्रतिबंधक कायदे आदी विषयांवर सखोल मांडणी केल्याची माहितीही त्यांनी दिली. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली स्थापन झालेल्या ट्रस्टतर्फे आतापर्यंत चौदा हजारांहून अधिक विद्यार्थ्यांचा सत्कार आणि परीक्षा घेण्यात आल्याची माहिती देण्यात आली. शाहूंची भूमी ही कलावंत, साहित्यिक आणि पुरोगामी विचारवंतांनी समृद्ध असल्याचं डॉक्टर बसवेश्वर चेनगे यांनी सांगितलं. आमदार सतेज पाटील यांच्या कामात शाहूंचीच प्रेरणा दिसते. आज जातीय तेढ, भाषावाद वाढतोय, अशा काळात राजर्षी शाहू महाराज संक्षिप्त चरित्र हे पुस्तक नव्या पिढीला दिशा देणारं ठरेल, असं माजी आमदार के पी पाटील यांनी म्हटलं. सुरेश शिपूरकर यांनी डॉक्टर जे के पवार यांच्या समाज चळवळीतल्या योगदानाचा उल्लेख करत त्यांच्या धर्मनिरपेक्ष भूमिकेचं कौतुक केलं. राजर्षी शाहू महाराजांनी अल्पायुष्यात सहकार, उद्योग, कृषी आणि शिक्षण या क्षेत्रात दूरदृष्टी दाखवली. सरकारनं त्यांच्या धोरणांवर चाललं पाहिजे. डिजिटल युगात शाहूंच्या विचारांचा डिजिटल ठसा उमटवणं ही आपली जबाबदारी असल्याचं मुख्य अतिथी आमदार सतेज पाटील म्हणाले. यावेळी अमृता पवार आणि प्राध्यापक दत्तात्रय नाईक यांचा परीक्षक म्हणून सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला बी ए पाटील, वसुंधराताई पवार, राजकुवर पवार डफळे, डॉक्टर दिग्विजय पवार तसंच पवार आणि कोरे कुटुंबीय उपस्थित होते.